काश्मीर येथील पहलगाम येथे अठ्ठावीस निष्पाप पर्यटकांना गोळ्या घालून ठार केल्याच्या घटनेचा निषेध करण्यासाठी जळगाव शहरात शनिवारी मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मूक मोर्चेत शंभरहून अधिक संस्था व संघटनांनी सहभाग घेतला. यावेळी हजारोच्या संख्येत नागरिकांनी काळे झेंडे व तोंडाला काळे मास्क लावत तीव्र निषेध नोंदवला. जळगाव नागरी मंच आणि विविध संस्था संघटनांनी केलेल्या आवाहनाला नागरिकांनी प्रतिसाद दिला. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
विकास परिषद, ओम योगा क्लासेस, ओम साई बहुउद्देशीय संस्था, अखिल भारतीय सफाई मजदूर संघ जळगाव जिल्हा, जळगाव नागरिक मंच आणि सहयोगी संघटनेच्या वतीनं.
पण तुम्ही सगळे या मोर्चात अत्यंत उत्स्फूर्ततेनं, स्वयंप्रेरणेने आलेला आहात. त्यामुळे आयोजक म्हणून सगळ्यात पहिले आमचा तुम्हाला सलाम. मोर्चाची भूमिका मांडायलाच पाहिजे, कारण आपला मूकमोर्चा होता. मूकमोर्चाचं कारणच असं होतं की जे घडलंय त्याच्याविषयीचे कुठलेच शब्द आपल्या बाबतीत नव्हते, म्हणून आपण सगळ्यांनी फक्त संघटितपणे जळगाव शहरात हा निघालेला मोर्चा जो आहे तो आजचा एक माइलस्टोन आहे की लोक शांततेनं वेगवेगळ्या समाजाचे, व्यवहारातले, व्यवसायातले, महिला सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या, आम्ही मेडिकल क्षेत्रातल्या भगिनी एवढ्या मोठ्या संख्येनं आलेल्या आहेत. हे सगळं चित्र जे आहे ना ते आपल्या जळगावमध्ये आपण संघटन शक्ती निर्माण करू शकतो भारतीय म्हणून, त्याच्यासाठी हा मूक मोर्चा आहे.
द्वाराच्या हल्ल्यात अठ्ठावीस भारतीय व हिंदू बहुल पर्यटकांच्या हत्येचा संपूर्ण जळगावकरांच्या वतीनं जळगाव नागरिक मंच व सहयोगी संस्था संघटनांनी मुकमोर्चाच्या माध्यमातून निषेध नोंदवणे. जळगाव शहर व जिल्ह्यात धर्म, राष्ट्रधर्म व जातीयवाद करीत राष्ट्रविरोधी कृती करणाऱ्यांवर वेळीच कारवाई करणे ही आमची मागणी.